देशाचे सरन्यायाधीश आणि महाराष्ट्राचे सुपुत्र असलेल्या bhushan gavai यांचा नुकताच mumbai त बार काउन्सिलतर्फे सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्यातून त्यांनी आपला भूतकाळ, आयुष्याचा संघर्ष आणि एकूणच त्या काळातील आठवणी जागवल्या. अमरावती जिल्ह्याच्या एका सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती ते देशाचे सरन्यायाधीश हा प्रवास उलगडताना ते यावेळी काहीसे भावूक झाले होते, तर त्यांच्या मातोश्रींनाही अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र याच कार्यक्रमातून सरन्यायाधीशांनी राज्याच्या पोलीस प्रमुखांचे, मुख्य सचिवांचे आणि mumbai पोलीस आयुक्तांचे कान टोचले. त्यानंतर धावत पळत हे तिन्ही अधिकारी प्रोटोकॉलनुसार सरन्यायाधीशांच्या स्वागताला पोहोचले होते. देशभरातील वकिलांच्या संघटनांनी भारताचे सरन्यायाधीश bhushan gavai यांच्या प्रोटोकॉलकडे दुर्लक्ष केल्याचा मुद्दा आता चांगलाच गाजतोय. मंगळवारी महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलने या प्रकरणावर कठोर भूमिका घेतली. या संदर्भात एक ठराव मंजूर करून मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पत्रासह त्याची प्रत पाठवण्यात आली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. भारताचे सरन्यायाधीश bhushan gavai 2 दिवसांपूर्वी महाराष्ट्र दौऱ्यावर होते. त्यांचा हा दौरा शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केलेल्या चुकीमुळे वादाचा विषय ठरला. याबाबत खुद्द सरन्यायाधीश bhushan gavai यांनी इशारा दिला होता. आता या प्रकरणात Bar Council of Maharashtra and Goa यांनी उडी घेतली आहे. काउन्सिलकडून हा प्रतिष्ठेचा विषय मानला गेलाय. या संदर्भात त्यांनी तातडीची बैठक घेऊन काही ठराव करत मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पत्र लिहिले आहे. या पत्रामध्ये काउन्सिलकडून केलेल्या ठरावांचा मसुदा आहे. सरन्यायाधीश गवई यांच्या दौऱ्यात mumbai चे पोलीस आयुक्त, राज्याच्या पोलीस महासंचालक rashmi shukla आणि राज्याच्या मुख्य सचिव sujata saunik अनुपस्थित होत्या. राजशिष्टाचाराचा हा भंग असल्याचे लक्षात येताच संबंध यंत्रणेत खळबळ उडाली होती. याचा उल्लेख सरन्यायाधीश गवई यांनी सुद्धा केला होता. त्यानंतर लगोलग पोलीस महासंचालक rashmi shukla, मुख्य सचिव sujata saunik आणि पोलीस आयुक्त यांनी या ठिकाणी हजेरी लावून दिलगिरी व्यक्त केली होती. याबाबत मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील माफी मागितली होती. मात्र अजूनही हे प्रकरण मिटलेले नाही असं दिसून येत आहे. Bar Council of Maharashtra and गोवाचे अध्यक्ष ॲडव्होकेट विठ्ठल कोंडे देशमुख यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना पत्र लिहिलंय. देशाचे सरन्यायाधीश गवई हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले हा महाराष्ट्रासाठी अत्यंत भूषणाचा विषय होता. काउन्सिलने त्यांचा सत्कार केला. त्या कार्यक्रमाला 3000हून अधिक वकील उपस्थित होते. मात्र राज्य शासनाच्या अधिकाऱ्यांनी योग्य तो शिष्टाचार पाळला नाही. मुख्यमंत्री फडणवीस हे स्वतः देखील वकील, ते बार काउन्सिलचे सदस्य देखील आहेत, याचा आवर्जून उल्लेख पत्रात करण्यात आला आहे. या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांवर 1 महिन्याच्या आत अत्यंत कडक कारवाई करण्यात यावी. काय कारवाई केली याबाबत बार काउन्सिलला कळवण्यात यावे, अन्यथा बार काउन्सिलला पुन्हा एकदा बैठक येऊन याबाबत पुढील कारवाई करण्याचा विचार करावा लागेल, असा इशारा पत्रातून देण्यात आला आहे. बॉम्बे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक अराधे यांना सुद्धा याबाबत एक पत्र पाठवण्यात आले आहे. ठरावात नमूद केलंय की सरन्यायाधीश bhushan gavai यांनी शपथविधीनंतर प्रथमच mumbai ला भेट दिली. त्यावेळी विमानतळावर त्यांचे स्वागत करण्यासाठी राज्याचे मुख्य सचिव, पोलीस महासंचालक आणि mumbai चे पोलीस आयुक्त गैरहजर होते, हे निषेधार्ह आहे. यासोबतच सरन्यायाधीशांचा सन्मान न करणाऱ्या या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी असं BCMGचं मत आहे. सुप्रीम कोर्टाकडून मंगळवारी दिलेल्या निवेदनामध्ये नमूद करण्यात आलं आहे की या प्रकरणाशी संबंधित सर्वांनी खेद व्यक्त केला आहे. तसेच सरन्यायाधीश हे आंबेडकरी आहेत म्हणून त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न आहे, अशा शब्दात नाना पटोले यांनी सरन्यायाधीश bhushan gavai यांच्यासोबत प्रोटोकॉल न पाळल्याने संताप व्यक्त केला आहे. तर यासोबतच दुसरीकडे राज्य सरकारने त्यांच्या दौऱ्यात मान सन्मान केला किंवा नाही हा मुद्दा गौण असून तुम्हाला लोकांनी त्या पदावर बसवलं आहे, त्यामुळे त्या पदाची प्रतिष्ठा राखणं तुमचं कर्तव्य आहे, असा सल्ला vanchit bahujan aghadiचे अध्यक्ष Prakash ambedkar यांनी bhushan gavai यांना दिलाय. सरन्यायाधीश bhushan gavai यांचा जो अपमान करण्यात आला होता यासंबंधी काही सकारात्मक बाजू सुद्धा मांडल्या जात आहेत, तर दुसरीकडे Prakash ambedkar यांच्याकडून मात्र bhushan gavai यांना सल्ला दिला जातोय. सरन्यायाधीशांच्या राजशिष्टाचाराबाबत राज्य सरकारकडून काही दिशानिर्देश जारी करण्यात आले. भारताचे सरन्यायाधीश आता कायमस्वरूपी राज्य अतिथी म्हणून घोषित करण्यात आले आहेत. यासोबतच मुख्य सचिव अथवा त्यांचे प्रतिनिधी, पोलीस महासंचालक किंवा त्यांचे प्रतिनिधी हे mumbai त असणार आहेत. राज्यातील अन्य जिल्ह्यात जिल्हाधिकारी किंवा त्यांचे वरिष्ठ प्रतिनिधी, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक अथवा त्यांचे प्रतिनिधी हे सुद्धा उपस्थित असणार आहेत. कोणी VIP येत असतील तर त्यांच्या विभागाशी संबंधित संपर्कासाठी समन्वय अधिकारी नेमणे आधीच्या आदेशानुसार बंधनकारक असणार आहे. त्यामुळे सरन्यायाधीशांच्या भेटीवेळी विधी व न्याय विभागाने mumbai साठी तर जिल्ह्यात असेल तर जिल्हाधिकाऱ्यांनी समन्वयासाठी क्लास 1 अधिकारी नेमणं बंधनकारक असणार आहे. सरन्यायाधीश गवई यांचा mumbai दौरा विविध कारणांनी चर्चेत राहिला. त्यानंतर तातडीने व धावपळ करत राज्य शासनाने सरन्यायाधीश गवई यांना राज्य अतिथी हा दर्जा बहाल केला. मात्र आता या प्रकरणाला नवी कलाटणी मिळाली आहे. थेट बार काउन्सिलने यात उडी घेतल्याने राज्याच्या 3 वरिष्ठ अधिकाऱ्यांवर काय कारवाई केली जाते याची सर्वांनाच उत्सुकता आहे. याशिवाय आंबेडकरी विचारसरणीवर चालणाऱ्या bhushan gavai यांना vanchit bahujan aghadiचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांनी दिलेला सल्ला सुद्धा चर्चेचा विषय ठरतोय. खरं तर bhushan gavai यांच्या नावाची जेव्हा घोषणा करण्यात आली तेव्हापासूनच त्यांचा विषय चर्चेचा मानला गेला. आंबेडकरी विचारसरणीवर चालणाऱ्या अनेक अनुयायांकडून bhushan gavai यांचं स्वागत केलं जातंय, तर दुसरीकडे मात्र Prakash Ambedkar तसेच sujat ambedkar यांच्याकडून सुद्धा bhushan gavai यांना जे सरन्यायाधीश हे पद दिल्या गेल्याबाबत कुठेतरी टीका सुद्धा केली जाते. तर या सर्व प्रकरणाबाबत कुठेतरी म्हणजे आंबेडकरी विचारसरणीचे असल्याने असून सुद्धा या दोघांमध्येच नेमकी विचारधारेची कोणती तफावत आहे किंवा नेमका हा वाद काय आहे, आंबेडकरांकडून म्हणजेच Prakash Ambedkar तसेच sujat ambedkar यांच्याकडून bhushan gavai यांना विरोध का केला जातोय किंवा वेगवेगळा सल्ला का दिला जातोय, हा प्रश्न सुद्धा आता भीम अनुयायांकडून उपस्थित केला जातोय. या प्रकाराबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.